नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. मिरची व शिमला मिरचीमधील थ्रिप्स, त्याचप्रमाणे ओला करपा आणि फुलांची संख्या वाढवण्यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे त्या संदर्भामध्ये खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओचा विषय परत एकदा सांगतो. मिरची असेल, शिमला मिरची असेल, त्यामध्ये थ्रिप्सचा प्रादुर्भाव जागेवर कंट्रोल करून करपा थांबवून चांगलं भरघोस उत्पादन आपल्याला कसं घेता येईल त्या संदर्भामध्ये आपण ओमेगा मिरचीच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी उभे आहोत. साधारणतः 3-4 तोडे या ठिकाणी झालेले आहेत. प्लॉट माझ्या अंदाजे असेल किती दिवसात झाला प्लॉट?
27 मेला लावला होता.
27 मे ला लावलेला आहे.
हां.
आज आपण साधारणतः माझ्या अंदाजे 25 जुलैला व्हिडिओ घेतोय, म्हणजे 58 दिवसाचा प्लॉट झाला. ते 3 दिवस पकडले मेचे, जून पूर्ण आणि जुलैचे हे 25 दिवस, म्हणजे जवळजवळ 58-59 दिवसाचा प्लॉट आहे. 45 दिवसाला प्लॉट सुरू झाला. 4 तोडे या ठिकाणी या प्लॉटचे झालेले आहे. माझ्यासोबत शेतकरी आहे. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
अनिल साहेबराव सोदक, मुक्काम पोस्ट विंचूर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
Mobile number.
9764456603.
आपली ही ओमेगा किती क्षेत्रावर लागवड केलेली आहे?
ती 1 बिघा.
1 बिघा आहे. आणि त्या बाजूला शिमला मिरची आहे, 1 बिघा.
1 बिघा.
एकंदरीत मिरची पिकाचा कुठलाही अनुभव नसताना तुम्ही डॉक्टर किसानच्या भरोश्यावर या दोन्ही पिकाची लागवड केली आणि 4 तोड्यामध्ये तुम्हाला किती क्विंटल ओमेगामध्ये माल मिळाला?
हो. 24 क्विंटल.
24 क्विंटल माल मिळाला एक बिघ्यामध्ये, 20 गुंठ्यात.
हो. हो, 20 गुंठ्यामध्ये.
आणि शिमला मिरची पण आहे तुमची, तिच्यात किती कॅरेट मिळाले तुम्हाला?
बरं.
पहिल्या तोड्याला किती?
पहिल्या तोड्याला 50 कॅरेट, 115 कॅरेट.
50. दुसरा 115, 165 झाले.
हां, परत तिसऱ्या तोड्याला 115 कॅरेट, परत चौथ्या तोड्याला 95 कॅरेट.
115, 95, म्हणजे ते 200 आणि हे 160, म्हणजे साधारणतः 360 कॅरेट तुम्हाला मिळाले.
हां.
आणि या मिरचीमध्ये 25 क्विंटल माल, तो 24 क्विंटल माल मिळाला. थोडासा थ्रिप्सचा प्रादुर्भाव तुम्हाला या मिरचीत नाही पण शिमलामध्ये जाणवला.
थोडा जाणवला.
त्यासाठीच आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे, कोणत्या 2 फवारण्या करून, अगदी महत्वाच्या फवारण्या, 2 फवारण्यांमध्ये थ्रिप्स तुमच्याकडे थांबणार देखील नाही, फिरकून बघणार नाही. त्यासाठी पहिली फवारणी करायची. जिथं जिथं थ्रिप्सच्या बाबतीमध्ये अडचण येत असेल त्यामध्ये पहिली फवारणी तुम्हाला घ्यायची आहे. SRL 525, तुम्हाला त्या ठिकाणी नीट लक्षात घ्या. SRL 525 400 milli, त्याच्यासोबत धनकीर्तीचा बायोडी 250 मिली आणि त्याच्यासोबत एखादं चांगलं चांगलं त्या ठिकाणी न्यूट्रिशन मॅनेजमेंटसाठी तुम्हाला कॉम्बीपट असेल, कॉम्बी असेल, चांगलं सीविड एक्स्ट्रा असेल, कुठलंही एक चांगलं कॉम्बिनेशन त्या ठिकाणी घ्या. मी सांगतो SRL 525 400 milli, बायोडी 250 milli 200 लिटरला आणि त्याच्यासोबत कॉम्बीफट 100 ग्रॅम हा स्प्रे करा. एकच दिवस गॅप जाऊ द्या, एक दिवस गॅप जाऊ द्या, परत पुढचा फवारा घेत असताना तुम्हाला जास्त महागडे औषधं न वापरता त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं आहे. किफन 200 लिटरला किफन किफन 400 मिली, किफन 400 मिली, त्याच्यासोबत ॲसिटामाप्राइड 150 ग्रॅम असा स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी जर घेतला, 2 फवारण्या थ्रिप्ससाठी जर या घेतल्या, अगदी संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला घ्यायच्या 4-5 वाजेनंतर, पाऊस असेल थांबून घ्या, पावसाने उघडीप दिली, तुम्हाला वाटतंय ढगाळ हवामान आहे, पाऊस येणार नाही 3-4 तास, तर ह्या 2 फवारण्या तुम्ही दिवसाआड जर घेतल्या तर थ्रिप्सवर 100% कंट्रोल त्या ठिकाणी तुम्हाला मिळेल. आणि त्याच दरम्यान जमिनीच्या माध्यमातून तुम्हाला झाडाला सशक्तपणा कसा देता येईल आणि सातत्याने असलेल्या ढगाळ हवामान पावसामध्ये जमिनीतील ऑक्सिजन खेळता कसा राहील, त्यासाठी तुम्हाला धनकीर्तीचं रॅडिक्स एकरी 500 ग्रॅम, त्याच्यासोबत तुम्हाला वरद फर्टिलायझरचं पॉवर सोल्युशन 4 किलो हे ड्रिपचं ॲप्लिकेशन तुम्हाला देऊन घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे करपा असेल, भुरी रोगाचा प्रादुर्भाव असेल, डावणी मिल्डो असेल, त्यासाठी 2 फवारण्या सांगतो. त्यामधली पहिली फवारणी तुम्हाला करायची आहे IPL बायोलॉजिकलचं जैविक बुरशीनाशक ॲग्नॉर 200 लिटरला 500 ग्रॅम, त्याच्यासोबत टचअप हे जैविक बुरशीनाशक 500 ग्रॅम, ह्या दोघांचं कॉम्बिनेशन एकत्र करून ती फवारणी करायची आहे. त्यानंतर 3-4 दिवस जाऊ द्या, पुढचा बुरशीनाशकचा स्प्रे करत असताना तुम्हाला त्या ठिकाणी नीट लक्षात घ्या, तुम्हाला त्या ठिकाणी एक चांगलं सिस्टमॅटिक बुरशीनाशकचा वापर करायचा आहे. डोडरिओ एकरी 400 मिली किंवा ॲमिस्टार ऑप्टी एकरी 200 मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करू शकतात. शोधक साहेब, एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो. तुमचं म्हणजे डॉक्टर किसानला तुम्ही 6-7 वर्षापासून ओळखता, कांदा पीक असेल, वेगवेगळ्या पिकांमध्ये मार्गदर्शन घेतलं, पण मिरची पिकात पहिल्यांदाच लागवड करून एवढा 100% डॉक्टर किसानवर विश्वास ठेवण्यापाठीमागचं कारण काय?
कारण की मला कांद्याचा अनुभव लय होता.
बर,
तुम्ही टमाट्याचा कांद्याचा अनुभव असल्यामुळेच मी त्याचा एवढं विश्वास ठेवला आणि विश्वासाचं फळही मिळालं.
मिळालं. अजूनही आपल्याला भरपूर या तारीखपर्यंत, आणि मी पाठीमागचा व्हिडिओ घेतला, एक 4-5 दिवस काही कारणास्तव मी लेट झालो, प्लॉट सुरू होताना मी येणार होतो पण मला काही कारणास्तव मी आलो नाही.
हा
ठीक आहे, तुमचे 3-3 4-4 तोडे झाले. हा प्लॉट जेव्हा या तारेपर्यंत येईल पुढच्या 1 महिन्यामध्ये आणि त्यावेळेस 100 क्विंटलचं उत्पादन तुम्ही पूर्ण केलेलं असेल तेव्हा परत एकदा मी येईल.
हो.
हा माझा डॉक्टर किसानकडून वैयक्तिक माझा तुम्हाला शब्द आहे. कांद्यामध्ये तुम्ही भरघोस उत्पादन गेल्या वर्षी पावसात घेतलं, यावर्षी देखील तुम्ही घेणार आहे, आता रोपं टाकले, टोमॅटोमध्ये तुम्हाला चांगला अनुभव आला, पण मिरची पहिल्यांदाच लावून आणि बरेचसे लोक तुम्हाला सांगत होते का आपल्याकडे ही मिरची होणार नाही, असं होईल,
नाही नाही, फळच येत नाही म्हणायचे, काय एवढे 2-3 तोडे झाले उपटून फेकतो आम्ही असे म्हणायचे.
पण आता 4 तोडे होऊन एवढी मिरची दिसते
<laughs> मिरची दिसते जे त्या झाडाच्या आकलीपेक्षा जास्त मिरच्या लागल्या त्याला. <laughs>
आपल्याला. ती सातत्याने पुढचे 2 महिने दोन्ही प्लॉट सुरू ठेवायचे आणि भरघोस उत्पादन घ्यायचंय. त्याचसाठी थ्रिप्ससाठी तुमच्या 2 फवारण्या लक्षात आल्या असतील. त्यानंतर या 2 फवारण्या दिवसाआड केल्यावर एक 6 ते 8 दिवसांनी तुम्हाला पुढची फवारणी घ्यायची आहे. पुढची फवारणी घेत असताना तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे एक्सपोनस एकरी 34 मिली, बुरशीनाशकांच्या 2 फवारण्या तुमच्या लक्षात आल्या. त्यामधली पहिली फवारणी ॲग्नॉर 500 ग्रॅम, टचअप 500 ग्रॅम, एक 2 ते 3 दिवस जाऊ दिले, 2 ते 3 दिवस जाऊ दिले. त्यानंतर बुरशीनाशकची फवारणी घेत असताना तुम्हाला त्या ठिकाणी नीट लक्षात घ्या, इन्सेक्टिसाइडचा वापर त्या ठिकाणी करत असताना आणि बुरशीनाशकचा वापर एकत्र करत असताना डेलिकेट एकरी 100 मिली, सॉरी 200 लिटरला 100 मिली, इक्वेशन प्रो 100 मिली, ॲग्नॉर आणि टचअपचा स्प्रे झाला. त्यानंतर ॲग्नॉर टचअपचा स्प्रे झाला. एखादं चांगलं बुरशीनाशक घेत असताना, आंतरप्रवाही बुरशीनाशक घेत असताना डोड्रिओ एकरी 400 मिली किंवा ॲमिस्टार ऑप्टी एकरी 200 मिली हा सिस्टमॅटिक सूर्यप्रकाश मिळाल्यानंतर आणि जमिनीतून देत असताना तुमचा तिसरा चौथा तोडा झालाय, दुसरा तोडा झालाय, तुम्हाला धनकीर्तीचं रॅडिक्स एकरी 500 ग्रॅम आणि 4 किलो पॉवर सोल्युशन 10-40-40. त्यानंतर 8-9 दिवस जाऊ द्यायचे, 8 9 10 12 दिवस जाऊ द्या, पाचवा सहावा तोडा येईल त्यावेळेस भरघोस तोडे सातत्याने सुरू ठेवण्यासाठी एकरी 5 litre 4 stroke master root kit आणि गोळ हे ऍप्लिकेशन तुम्हाला त्या ठिकाणी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलंय. ते पूर्ण ऐकायचं असेल तर चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, मिरची पिकामध्ये या सातत्याच्या ढगाळ हवामान आणि पावसामध्ये चांगलं उत्पादन घ्यायचं असेल, खरड्या रोगाचा प्रादुर्भाव येऊ द्यायचा नसेल तर 2 फवारण्या दिवसाआड तुम्हाला सांगितल्या, SRL 525 आणि बायोडी, आणि त्याच्यानंतर एक दिवस गॅप गेल्यानंतर किफन आणि ॲसिटामाप्राइड. हे नीट ऐकण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता जर बघितलं तर तुमच्या मिरची पिकामध्ये मग सिमला असेल, ओमेगा असेल, ज्वेलरी असेल, तलवार असेल, बुलेट असेल, वेगवेगळ्या सेगमेंटमधले मिरची पीक असेल, तिथं तुम्हाला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. हा डॉक्टर किसानचा शब्द आहे. आणि उत्पादन खर्च कमी ठेवून आपल्याला आपलं भरघोस उत्पादन वाढवत असताना जमिनीच्या माध्यमातून दिलेले ॲप्लिकेशन असतील, वरतून केलेल्या फवारण्या असतील, यामध्ये आपल्याला रिझल्ट आपल्या डोळ्याला दिसले पाहिजे. बरोबर आहे का नाही? आपण काही फवारणी करतोय, कशाबद्दल करतोय, थ्रिपसाठी करतोय,
बरोबर आहे. हे तर आपल्याला कळलं पाहिजे ना आपण कशासाठी मारू राहिलो बुवा असं.
हा, नाही तर मारतोय आणि त्याचा रिझल्ट येतो का नाही.
काहीतरी घेऊन यायचं ना आपण लगेच मारायला बिल घ्यायचं, त्याचा रिझल्ट आला पाहिजे ना.
हा,
पण आपण विचार केला पाहिजे की आपण कशासाठी औषध मारू राहिलो बुवा.
तुम्हाला मोबाईलवर वेळापत्रक येतं, एखादा स्प्रे सांगितला, तुम्ही नाही समजलं तर विचारून घेतात की हे कशावर आहे, ते मारल्यानंतर त्या संदर्भामध्ये रिझल्ट आला पाहिजे.
हो,
सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट आहे.
बरोबर आहे.
मी सांगतो म्हणून करू नका. रिझल्टच्या बाबतीमध्ये स्वतः अनुभव घ्यायला शिका. एखादा कोणीतरी सांगताय तर चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी आपण ती बुरशीनाशक असेल, कीटकनाशक एक फवारून बघा, त्याचा रिझल्ट येतोय तर 100% पुढचं शेड्यूल फॉलो केल्याशिवाय राहू नका. हाच व्हिडिओचा आजचा शेवटचा निष्कर्ष होता. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला, तो आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.